Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, लक्ष्मीपूजनाला आपण लक्ष्मी स्वरूपात झाडू पूजत असतो. तर हा झाडू इतका महत्त्वाचा आहे, तर असा हा महत्त्वाचा झाडू आपल्याला महत्त्वाच्या दिवशीच आणायचा आहे. तर लक्ष्मीपूजनाचा झाडू आपल्या घरी कधी आणावा, झाडूची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजा कशी करावी, वर्षभर आपल्या घरामध्ये हा झाडू वापरताना कोणते महत्त्वाचे नियम पाळावे, कोणत्या चुका टाळाव्यात, झाडूची पूजा करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, तसेच अजून काही झाडूविषयी महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, माता लक्ष्मीला शांतता आवडते, स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी वास करत असते. आणि आपलं घर स्वच्छ करण्याचे काम कोण करतं तर झाडू. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मी समजून तिची पूजा केली जाते. मग आपण फक्त लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करायची का? तर वर्षभर झाडूचा सन्मान आपल्याला करायचा आहे. आणि त्यासाठी व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितले आहे त्यापैकी होतील तेवढे महत्त्वाचे नियम आपण अवश्य पाळावे. बघा, आपल्या चॅनेलवर वसुबारस, लक्ष्मीपूजन, धनत्रयोदशी या सणांच्या पूजनाचे सुंदर असे व्हिडिओ येणार आहेत, तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहायला विसरू नका. प्रथम आपण जाणून घेऊया की लक्ष्मीपूजनाचा झाडू घरी कधी आणावा. बघा, लक्ष्मीपूजनाचा झाडू घरात आणण्यासाठी खरेदी करण्याचा मुहूर्त असतो तो असतो धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आपण धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा, आपल्या घरी आणावा. इतर वेळेला वर्षभर ज्या वेळेस आपण झाडू खरेदी करतो तो आपण मंगळवारी, शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी खरेदी करून आणत असतो. तसेच बघा, जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्हाला झाडू खरेदी करता येणार नाही, तर तुम्ही घरातील इतरांना झाडू खरेदी करून आणायला सांगू शकता आणि मग त्याची पूजा तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करू शकता. आता आपण पाहूया की लक्ष्मीपूजनाच्या झाडूची पूजा ही कशी करायची आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असते. जर घरातील अलक्ष्मी गेली तरच माता लक्ष्मी घरात प्रवेश करते. म्हणून काय करायचं, त्याला एक विशिष्ट पद्धत आहे. संध्याकाळी आपली लक्ष्मीपूजनाची पूजेची तयारी करायची. नवीन जी केरसुनी किंवा झाडू असतो तो आपल्या घराच्या बाहेर उजव्या बाजूला ठेवून द्यायचा आणि जो जुना झाडू असतो त्याने आपल्या घराच्या मागील भिंतीपासून ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारापर्यंत घरामध्ये सरळ रेषेत झाडत यायचं आहे. उंबऱ्यावरती येऊन जुन्या झाडूचा एक फड तोडायचा, तो फड बाहेर फेकायचा आणि म्हणायचं अलक्ष्मी निसारण, म्हणजे अलक्ष्मी बाहेर जा.
नंतर हा जुना झाडू घराच्या बाहेर ठेवायचा आणि नवीन झाडूची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आणि मगच तो झाडू घरात आणून लक्ष्मीपूजनाच्या पूजेच्या ठिकाणी मांडून द्यायचा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जुना झाडू अशा पद्धतीने बाहेर ठेवावा आणि नवीन झाडू अशा पद्धतीने पूजा करूनच आपण लक्ष्मीपूजनाच्या पूजेत मांडायचा असतो. बघा, इतर वेळेला जर झाडू खराब झाला तर तो बाहेर कसा काढायचा? तर इतर वेळेला आपण शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी झाडू निर्जन जागी नेऊन ठेवायचा आहे. आता बघा, झाडू घरामध्ये कुठे ठेवावा? तर घरामध्ये झाडू ठेवताना पश्चिम आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधला जो कोपरा असतो म्हणजे नैऋत्य दिशेला हा झाडू ठेवायचा आहे. वास्तुशास्त्रानुसार नैऋत्य दिशेला झाडू ठेवल्याने घरामध्ये सुखसमृद्धी येते. जर नैऋत्य दिशेला शक्य नसेल तर तुम्ही पश्चिम दिशेला झाडू ठेवला तरी सुद्धा चालेल. तसेच आपल्या बेडखाली म्हणजे पलंगाखाली झाडू कधीच ठेवू नये. त्याचप्रमाणे कोणाला दिसेल असा झाडू कधीच ठेवू नये. जशा आपल्या घरातील मौल्यवान वस्तू असतात आपण त्या तिजोरीत व्यवस्थित ठेवतो, अगदी त्याच पद्धतीने ही लक्ष्मी असते. त्यामुळे कोणाला दिसेल अशा पद्धतीने झाडू कधीच ठेवू नका. तसेच दरवाजाच्या मागे देखील झाडू ठेवू शकता. देवघराजवळ तसेच स्वयंपाकघरामध्ये झाडू ठेवू नये. बऱ्याचदा आपलं घर लहान असतं, मग अशा वेळेला सर्व दिशा पाळणे किंवा वास्तुशास्त्र पाळून झाडू ठेवायचा कुठे, तर असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यासाठी उपाय मी आपल्याला सांगते. तर अशा वेळेला जर आपल्याला शक्य होत नसेल तर फक्त हा झाडू दिसणार नाही अशा पद्धतीने पलंगाखाली ठेवू नका, दरवाजाच्या मागे उभा करून ठेवायचा. आडवा झाडू ठेवायचा नाही. झाडण्याची जी बाजू असते ती खाली ठेवायची. उलटा झाडू ठेवायचा नाही. जो हँडल आहे तो वरती करायचा. तसेच बघा, देवघराजवळची जागा स्वच्छ असते, ती स्वच्छ करण्यासाठी छोटा झाडू असतो तो ठेवावा. देवघराजवळची जागा असते ती स्वच्छ करण्यासाठी घरातील झाडू अजिबात वापरायचा नाही. त्यासाठी वेगळा झाडू ठेवायचा. जो छोटा झाडू असतो तो झाडू देवघराच्या स्वच्छतेसाठी वापरायचा आहे. बघा, आजकाल भेटवस्तू देण्याचा ट्रेंड आहे. कोणालाही झाडू भेटवस्तू म्हणून अजिबात देऊ नका. त्याचप्रमाणे कोणी जर आपल्याला झाडू दिला तर तो देखील आपल्याला स्वीकारायचा नाही. झाडू जर खराब झाला तर त्याचे फड जर निघायला लागले तर तो झाडू लगेच बदलायचा. खराब तुटलेला झाडू घरात ठेवायचा नाही, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. बऱ्याचदा जेवण झाल्यानंतर जे खरकटं सांडलेलं असतं किंवा जे अन्नपदार्थ सांडलेले असतात ते स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करू नका. मौल्यवान वस्तू, अन्नपदार्थ, पाणी हे सर्व स्वच्छ करण्यासाठी झाडूचा उपयोग करायचा नाही. प्रथम काय करायचं, एका फडक्याने स्वच्छ पुसून घ्या, त्यानंतर तुम्ही झाडू मारू शकता. त्यानंतर आपण बऱ्याचदा रागाच्या भरात आपण झाडूचा वेगळाच उपयोग करतो. लहान मुलांवर रागाने तो झाडू उभारतो किंवा जनावरावर रागाने उभारतो, तर असं अजिबात करू नका. असं केल्याने या लक्ष्मीचा अपमान होतो. घरात काही कामं करता करता जाता येता चुकून जर झाडूला म्हणजे त्या लक्ष्मीला जर पाय लागला तर तिच्या पाया पडावं, क्षमा मागावी, कारण ती लक्ष्मी स्वरूप असते आणि फक्त लक्ष्मी पूजनापुरते तिची सेवा न करता वर्षभर या झाडूचा मान सन्मान करायचा असतो. बघा, येथे एक गोष्ट आवर्जून सांगते, आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी ज्या झाडूची पूजा करायची आहे तो झाडू आपण जो घरामध्ये रोज लांब झाडू वापरतो तर त्या झाडूची पूजा आपल्याला करायची नसून आपल्याला केरसुनी म्हणतात त्या झाडूचीच पूजा आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. बघा, त्याचं चित्र आहे ते मी स्क्रीनवरती दिलेलं आहे. बघा, लक्ष्मीपूजनाची पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो. उत्तर पूजा केल्यानंतरच नवीन झाडूचा आपण घरामध्ये उपयोग करावा. तोपर्यंत तो झाडू तसाच पूजेमध्ये ठेवून द्यायचा आहे. तसेच बघा, आपल्या घरी एखादा पाहुणा आला किंवा एखादा स्नेही आला, तो बाहेर गेल्यानंतर लगेचच आपलं घर झाडू नये. तर आता बघा, घरात एखादी व्यक्ती बाहेर गेल्यानंतर लगेच तुम्ही झाडू मारू नका. किमान तुम्हाला 15 ते 20 मिनिटांनंतर किंवा अर्ध्या तासानंतर झाडू किंवा केर काढून घ्यायचा आहे. तसेच सकाळी किंवा संध्याकाळी आपण झाडूने घर स्वच्छ करावं. मात्र सूर्यास्तानंतर झाडूने घर स्वच्छ करू नये, कारण सूर्यास्ताची वेळ माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे त्यानंतर आपलं घर झाडूने स्वच्छ करायचं नाही. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले बरेचसे नियम असतात. आपल्याला हे नियम पाळताना अडचणी होतात, म्हणजे आपल्याला अडचणी येतात. आता हल्ली बघा, धकाधकीचे जीवन आहे, बऱ्याचदा जागा कमी पडते, परंतु महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला सांगते त्या आपण नक्की काटेकोरपणे पाळाव्यात आणि हे ते सहज शक्य आहेत. बघा, या झाडूचा फक्त आपल्याला नेहमीच सन्मान करायचा आहे. झाडू आपटू नका, कोणाला मारण्यासाठी वापरू नका, उगारायला वापरू नका. जशी एखादी देवाची मूर्ती किंवा फोटो याचा आपण घरामध्ये त्या पद्धतीने सन्मान करतो, अगदी त्याच पद्धतीने या झाडूचा सन्मान आपल्याला करायचा आहे. तर सर्व नियम जर आपण पाळून झाडूचा वापर नेहमीच केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नांदेल, आरोग्य नांदेल, सुखसमृद्धी ऐश्वर्य नांदेल आणि माता लक्ष्मीची नेहमीच आपल्या कुटुंबावरती, आपल्या मुलाबाळांवरती कृपादृष्टी राहील. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करत असताना आपल्याला हा एक छोटासा मंत्र म्हणायचा आहे. इतर वेळेला जेव्हा कधी आपण नवीन झाडू आणाल त्याची हळद कुंकू अक्षता फुले वाहून पूजा करायची आणि त्यानंतर लगेच त्यावेळेला हा मंत्र आपण हात जोडून 11 वेळा झाडू समोर म्हणायचा आहे किंवा 16 वेळा किंवा 21 वेळा म्हणावा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. तर अशा प्रकारे आपल्या नवीन झाडूची पूजा करायची आहे. तसेच बघा, धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करायची असेल, शुभ मुहूर्त व कोणत्या वस्तू खरेदी कराव्या हे देखील त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये झाडूविषयी असणाऱ्या अनेक प्रश्नांची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.